नमस्कार, स्वप्न संघर्ष या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण Heer Ranjha यांची प्रेमकथा बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा प्रेमकथेला सुरुवात करूया. Heer Ranjha प्रेमकथा भाग एक. इथल्या चेनाब नदीच्या काठावर एक सुंदर ठिकाण आहे. बागेच्या सुगंधाच्या वासामुळे इथल्या तख्त हजारा याला पूर्वेचे स्वर्ग म्हणतात. ही जमीन येथे राहणारी जमीन आहे. मजा येथील तरुणांची. तरुण आणि सुंदर विविधता आहे. येथील काही लोक कानात बाळ्या घालतात आणि खांद्यावर नवीन शाल ठेवतात. त्यांना त्यांच्या सौंदर्याचा अभिमान आहे आणि प्रत्येकजण आईला एकमेकांना देईल असे दिसते. टाउनशिपचे प्रमुख होते जमदार चौधरी. यांचे वडील खूप श्रीमंत आणि आनंदी होते आणि प्रत्येकजण कुणबेमध्ये त्यांचा सन्मान करीत असे. तो रांझावर सर्वात जास्त प्रेम करीत होता, त्यामुळे रांझाचे बाकीचे भाऊ त्यांच्यावर जास्त जळत असे. थेट हल्ला, परंतु पाठीवर टोमणे मारत राहिला. रांझाच्या हृदयात झोपलेला माणूस अंधारात स्तब्ध झाला आणि एक दिवस अशी रात्र आली की ती रात्र रांझासाठी गडद रात्र ठरली. त्या रात्री रांझावर कयामत आली. त्यांचे वडील अचानक त्यांना सोडून गेले. रांझाचे भाऊ आणि भाऊजाई व बहिणी हे सर्वजण एकत्र झाले. रांझाला म्हणाले की आळशी मुलाने भाकरी तोडली आणि दूध दोन माणसांइतके मद्यपान केले आहे. मग त्यांच्या भावांनी रांझापासून मुक्त होण्याचा कट रचला आणि सर्व चांगली जमीन पाहिली. बंजारा आणि निरुपयोगी जमीन रांझाच्या भागामध्ये आली. हे सर्व काही पाहिल्यानंतर तेथे काहीच नव्हते. रांझाच्या शत्रूच्या आनंदासाठी ठेवा. आता ते समाजात फिरले आणि आता म्हणाले की आता रांझा चांगला सापळ्यात अडकला आहे. ते रांझाचा अपमान करीत असे. ते म्हणायचे की माणूस शेतात काय करू शकतो, परंतु डोक्यावर एवढे मोठे केस आहेत, परंतु मनामध्ये दही भरले आहे. रांझाचे भाऊ म्हणायचे की कोणती स्त्री याच्याशी लग्न करेल. भाऊ रांझाच्या अनादरात मागे राहू शकले नाहीत. ते म्हणतात की तो दिवसभर बास खेळत आहे आणि जर तो मैदान घेत असेल तर रात्रभर गाणे गातो. जर तो रडायला लढायला आला तर काय करावे ते पाहूया. आपल्या सर्वांच्या सामर्थ्याने तो एकटे काहीही करू शकत नाही. रांझा त्यांच्या वेलीसह जड मनाने गेला, परंतु त्याचा आत्मा रडत होता आणि सूर्य रडत होता आणि धूप त्यांच्या दुःखातच आणखी मोठा होत होता. रांझा शेतात काम करत, परंतु त्या बंजर शेतामध्ये काम करत असताना त्याचे हात दुखायला लागले. तो थकल्यावर सावलीत गेला आणि विश्रांती घेऊ लागला. त्याची भाऊजाई त्याच्यासाठी अन्न घेऊन आली.
तेव्हा तो त्याच्या वेदना तिला सांगू लागला. मला शेतात जोडणे आवडत नाही. जमीन खूप कठोर आहे. जर पिता जिवंत होते तेव्हा बरेच चांगले दिवस होते. ते गेले आहेत आणि हे वाईट दिवस मला पाहावे लागत आहे. तुम्ही मला कसे भोळे करीत आहात? साहिबाला ऐकून रांझाचा खूप राग आला आणि त्याने उत्तर दिले, असे म्हटले आहे की ती स्त्री दंगल आहे आणि तू उभा राहून मला माझ्या भावांपासून विभक्त केले होते. पण मी आनंदी आयुष्य जगत होतो. पण आपल्या वाईट जिभेच्या भांडणामुळे दूर झालो आहे. मी भांडण करण्यास सुरुवात केली. आपण आणि आपले लोक संतापले आहेत जेणेकरून एकमेकांशी लढा देणारे आहे. साहिबाने त्याच प्रतिभेने उलट उत्तर दिले आणि सांगितले की आपण जास्त दूध आणि तांदूळ खात आहात म्हणून आपण इतके अहंकार दर्शवित आहात. काही दिवस उपाशी राहाल तेव्हा मग आपले सर्व भाषण थांबेल. आपण आळशी आहात आणि आपला काही उपयोग नाही. गावाच्या स्त्रियांवर लक्ष ठेवतात. आम्ही उघडपणे पाहतो की ते आपल्या प्रेमात पडले आहेत. आपले चांगले पाहून या स्त्रिया जसे रुग्णाला चिकट होतात त्याचप्रमाणे आहेत आणि काही किशोर आपल्या मागे सोडले आहेत. आपल्या प्रेमात किती घरे नष्ट झाली आहेत. भावजाईच्या जलकी ऐकल्यानंतर रांझाला आणखी राग आला आणि त्याने उत्तर दिले की संपूर्ण जगाला माहिती आहे की आपण या गावची सर्वात भांडण करणारी स्त्री आहात आणि आपण इतके सुंदर आहात की आपल्या नवऱ्याला भीती वाटणार नाही की इतर कोणीही तुम्हाला साहिबाचे नेतृत्व करेल. डोळे वधस्तंभावर लाल झाले आणि तिच्या सौंदर्यावर लहरणे एक विषारी सापासारखे बनले. ती बोलू लागली, जर आम्ही तुमच्यासाठी इतके ठिसूळ आहोत तर सायलच्या एखाद्या मुलीशी लग्न करण्यासाठी जा, त्यांच्या घराभोवती जा आणि आपला बास खेळा. आणि जर तुम्हाला आमचे सौंदर्य आवडत नाही तर त्यांच्या महिलांना त्रास द्या. तुम्ही त्यांच्या घरासमोर जा आणि त्यांना तुमच्या सापळ्यात दिवसा जर अडकत नसेल तर रात्रीच्या वेळी मागच्या भिंतीवरून त्यांना पळवून न्या. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला Heer Ranjha भाग एक ही कथा कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Heer Ranjha भाग दोनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.